बघा, ताशी सरासरी पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक ट्रेन निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर ती निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेपेक्षा वीस मिनिटं लवकर पोहोचते, तर तिने कापावयाचे एकूण अंतर किती? हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र असं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदस्थानी वेगांची वजाबाकी आणि सूत्रासोबत गुणिला वेळेतील फरक, वेळेतील फरक आणि भागीला तासातील मिनिटे. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब अशा पद्धतीचे गणित आले असता करून उत्तराप्रत पावलं टाका. वेग म्हणजे हा पंचेचाळीस सोबत गुणिला दुसरा वेग चोपन्न, वजाबाकी करत असतानाचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे गुणिला वेळेतील फरक हा वीस मिनिटं मात्र मांडत असताना छेदस्थानी तासाभरातील मिनिटं मांडायला विसरू नका. वीस एक वीस, वीस तिरी साठ, पंचेचाळीस गुणिला चोपन्न आणि ही वजाबाकी पाच आणि चार नऊ गुणिला एक छेद तीन. आता बघा, नवा पाची पंचेचाळीस आणि तीन अठरा चोपन्न, उरलं काय पाच गुणिला अठरा, अठरा पंच नव्वद किलोमीटर हे ते अंतर तिने कापावयाचे. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.